सोलापूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्राचे कृषी मंत्री तथा मंत्री, सोलापूर शहर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संपर्कमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख पदाधिकारी व सदस्य यांची पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक येथे बैठक आयोजित केली होती या आढावा बैठकीमध्ये दत्तात्रय मामा भरणे यांनी सोलापूर शहरात भौगोलिक परिस्थिती महानगरपालिकेतील सदस्य संख्या तसेच मागील निवडणुकीमधील महानगरपालिकेतील सर्वपक्षीय सदस्य संख्या यांची माहिती घेऊन पक्षातील सर्व पदाधिकारी फ्रंटल सेलचे अध्यक्ष यांची माहिती घेऊन सोलापूर शहरासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कशाप्रकारे निवडणुकीच्या सामोरे जावे लागेल यासंदर्भात मार्गदर्शन केले या बैठकीप्रसंगी सर्व पदाधिकाऱ्यांनी शहरातील विविध ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संदर्भात असलेली माहिती तसेच जुने व नवीन कार्यकर्ते पदाधिकारी त्याचबरोबर नव्याने प्रवेश करणारे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांचा योग्यरित्या सन्मान करण्याबद्दल तसेच जुने नवीन यांचा योग्य समन्वय साधून सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासंदर्भात व अन्य बाबींची चर्चा होऊन बैठक संपन्न झाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे संपर्क मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या मार्गदर्शनानुसार सोलापूर शहरातील सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहरातील सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते त्यां बरोबर येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणाऱ्या सर्व इच्छुक पदाधिकारी कार्यकर्ते यांना सोबत घेऊन मोठ्या ताकदीने सोलापूर महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त सदस्य निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा निश्चय व्यक्त केला या बैठकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन चंदनशे नगरसेवक तौफिक शेख गणेश पुजारी प्रदेश सचिव इरफान शेख व अन्य उपस्थित होते तरी तडक तो उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष खासदार सामीकर साहेब या दोघांच्याही सूचनेनुसार कृषी मंत्री सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे नूतन सोलापूर आणि ग्रामीण जिल्ह्याचे संपर्क मंत्री आमचे नेते आदरणीय दत्तात्रय मामा भरले साहेब यांनी आज पुणे येथील पी डी सी बँकेमध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित केलेली होती या बैठकीस सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंदराव चंद्र शिवे राष्ट्रवादीचे नेते त्रपीकबाई पैलवान नगरसेवक गणेशजी पुजारी साहेब प्रदेश सचिव इरफान भाई शेख यांना आदरणीय बल्लेमानांनी येणाऱ्या महानगरपालिकेतील योग्य असं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं आणि राष्ट्रवादी पक्षाचं संख्याबळ येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वाढलं पाहिजे हा दृष्टिकोन समोर ठेवून त्यांनी मार्गदर्शन मार्गदर्शनाबा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या पद्धतीनं आदरणीय आदितदा असतील कटरे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली सक्षम पद्धतीने लढण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि येणारा सर्वांचा समन्वय राखून आमच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये जे काही महत्वाचे माजी नगरसेवक असतील इतर पदाधिकारी असतील त्यांना देखील या ठिकाणी सामावून घेऊन येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पक्षा बहुसंख्याने सदस्य हे चांगल्या पद्धतीने कशा निवडून येतील त्यासाठी सुयोग्य असं मार्गदर्शन आदरणीय केलेलं आहे थोड्याच दिवसात आदरणीय कृषी मंत्री दौरा सोलापूर शहराला होणार आहे त्या दौऱ्यामध्ये काही मान्यवर मंडळींचा पक्षप्रवेश देखील होणार आहे आणि महानगरपालिकेच्या अनुषंगाने योग्य असं मार्गदर्शन सोलापूर शहरामध्ये येऊन हे तिन्ही नेते मंडळी त्या ठिकाणी करणार आहे आणि या तिन्ही नेत्या मंडळींच्या माध्यमातून आणि सोलापूर शहरातील ही सर्व मंडळींच्या माध्यमातून महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या ताकदीनं त्या ते ठिकाणी लढणार आहे आहे आणि जागा धन्यवाद राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय आमचे नेते आदर पवार साहेब राज्याचे प्रदेशाध्यक्ष गडकरी साहेब यांच्या सूचनेनुसार राज्याचे कृषी मंत्री सोलापूर शहराचे मंत्री हे आमचे मार्गदर्शक यांच्या नेतृत्वाखाली आज पुणे येथील सी बँकेमध्ये महत्वाची बैठक पार पडली त्या बैठकीला नेते आदरणीय महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष जाधव महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष आमचे सहकारी मार्गदर्शक आनंद चंद्रसाहेब साहेब त्याचबरोबर ज्येष्ठ नेते चौथी उभी शेख नगरशिवक गणेशजी पुजारी त्याचबरोबर इरफाजी शेख या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय संपर्कमंत्री भरनी साहेब यांनी महत्त्वाची बैठक घेतली या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पुढील दिशा सोलापूर महापालिकेच्या संदर्भातली आम्हाला त्यांनी सांगितले या बैठकीमध्ये त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्यानुसार निश्चित ते चांगल्या पद्धतीने सोलापूर शहराची निवडणूक निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत आणि जास्तीत जास्त राष्ट्रपतीचे यशे कसे येतील यासंदर्भात आमच्या सर्वांची चर्चा राहिली आहे चर्चेमध्ये सर्वांनी हा सर्व नेत्यांनी भाग घेतला एक आणि एकत्रितपणे हे निवडणूक करून चांगला सोलापूरमध्ये राष्ट्रपती चांगला विकसित विकसित मिळेल म्हणजे निवडणूक आम्ही सर्वांनी प्रयत्न करावा